शिरोळ तालुका पस्तीस ग्रामपंचायतींसाठी निवडणुकीची रणधुमाळी. तालुक्यात नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांनंतर आता ग्रामपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार आहे. तालुक्यातील एकूण पस्तीस ग्रामपंचायतींसाठी निवडणुका जाहीर होणार असून इच्छुक उमेदवारांकडून जोडणी, गाठीभेटी आणि मोर्चे बांधणीला वेग आलाय. प्रशासनाकडून ही निवडणूक तयारीची हालचाल सुरू झाली आहे. दानोळी, उदगाव, यड्राव, नांदणी, दत्तवाड यांसारख्या मोठ्या गावांसह नांदणी, शिरदवाड, शिरढोण, आलास, बुबनाळ, अर्जुनवाड, जैनापूर, कवठे गुलंद, गणेशवाडी, टाकळीवाडी, तमदलगे, निमशिरगाव, कुटवाड, घालवाड, शिरटी, गौरवाड, तेरवाड, नृसिंहवाडी, बस्तवाड, कोथळी, चिपरी, घोसरवाड, जांभळी, धरणगुत्ती आदी गावांचा यात समावेश आहे. यापैकी तेहतीस ग्रामपंचायतींमध्ये प्रथमच लोकनियुक्त सरपंच निवडला जाणार असल्यानं उत्सुकता वाढली आहे. मौजे आगर व सैनिक टाकळी इथं मागील वर्षभरापासून प्रशासक कार्यरत आहे. दरम्यान दहावी बारावी परीक्षांमुळे निवडणुका काही दिवस पुढे ढकलण्यात आल्या होत्या. न्यायालयाच्या आदेशानुसार प्रशासक नेमण्याऐवजी तातडीनं निवडणुका घेण्याचे निर्देश देण्यात आल्यानं प्रशासन सज्ज झालंय. नांदणी, यड्राव, शिरडोन, दानोळी, उदगाव, दत्तवाड, कोथळी व चिपरी या ग्रामपंचायतींमध्ये सतरा सदस्य संख्या असून ही गावं मोठी मानली जातात. विशेषतः नांदणी, दानोळी व उदगाव ही गावं वीस हजारांहून अधिक लोकसंख्येची आहेत. आरक्षणानुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचे मागास प्रवर्ग तसेच महिला व सर्वसाधारण प्रवर्गासाठी विविध गावं राखीव करण्यात आली आहेत. त्यामुळे सामाजिक समीकरणे आणि स्थानिक राजकारण यंदा अधिक रंगतदार होण्याची चिन्ह आहेत.